राम राम मंडळी. स्वतःने स्वतःसाठी स्वतःहून करायचा स्वाभ्यास म्हणजे घरचा अभ्यास. मागच्या भागामध्ये आपण तालव्य म्हणजेच जिभेने टाळूला टपली मारून जे उच्चार होतात त्या उच्चारांची अक्षरं आणि दंत तालव्य म्हणजे दातांवर दात ठेवून आणि जिभेने टाळूला टपली मारून जे उच्चार होतात अशी अक्षरं, अशा अक्षरांची वर्णमाला सुरू केलेली आहे. आज निघूयात पुढच्या प्रवासाला. चला तर मग पुढच्या प्रवासाला निघण्याआधी आपण पटकन मागच्या सहप्रवाशांची एकदा भेट घेऊन येऊयात. म्हणजे मागे शिकलेली अक्षरं कुठली आहेत ती? क, ख, ग, घ, ङ, च आणि छ. आता जाऊयात पुढच्या अक्षराकडे. हे पुढचं अक्षर आहे ना, हे म्हणजे च चा अगदी जिवलग जुळा भाऊ म्हटलं तरी चालेल, कारण च ला जर आरशासमोर उभं केलं ना तर जसा दिसेल तसाच अगदी हा ज दिसतो, पण त्याची काठी मागच्या बाजूला आहे आणि उच्चारही त्याच्यासारखेच घेऊन मिरवतो. दोन दोन, ज आणि ज. पण हा जरा आणखी वात्रट आहे. का माहिती आहे? कारण एकाच पद्धतीने लिहिलेल्या ज चा शब्द जर उच्चार बदलला तर अर्थही बदलतो. म्हणजे बघा हां, स्वतःला जप, देवाचा जप, आनंदी जग, आनंदी जग. आहे की नाही हा जास्त खोडसाळ? म्हणून याच्याकडे नीट लक्ष द्यावं लागतं. चला आता जाऊयात ज च्या उच्चाराच्या सरावाकडे. ज, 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 ज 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 ज. आज मी घड्या दादांना पाठवलंय सुट्टीवर. नाही, जचे शब्द अवघड नाहीयेत, पण आज आपण एक वेगळा खेळ खेळणार आहोत.
मी काय करणार आहे, जसं तुम्हाला त्या अक्षरांचे पाच शब्द सांगते की नाही, तसा आज मी तुम्हाला शब्द समूह सांगणार आहे, जो शब्दसमूह अर्थपूर्ण पण आहे आणि ज्यामध्ये ज च्या दोन्ही उच्चारांचा अंतर्भाव आहे. ऐका हां. जंगलातली जुई, जांभळी जीभ, ज्योतिबाची जत्रा. आहे की नाही? अर्थपूर्ण पण आणि जचे दोन्ही उच्चार असणारे पण. आता असे शब्दसमूह तुम्हाला तयार करायचे आहे की नाही अवघड? म्हणूनच मी घड्याळदादांना पाठवलंय सुट्टीवर. तुम्ही काय करा, या चलचित्राला अर्धविश्रांती द्या आणि तुमचे असे शब्दसमूह तयार करा ज्याच्यामध्ये जचे दोन्ही उच्चार समाविष्ट असतील आणि तो शब्दसमूह अर्थपूर्ण असेल. आणि तसे शब्दसमूह तयार करून तुम्ही शिक्षकांना, पालकांना किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींना सांगा आणि शक्य असेल तर ताईलाही टिप्पणी पटलावर नक्की लिहून सांगा. चला तर मग सुरू करा तुमचे शब्दसमूह. केले तयार जचे शब्दसमूह? केले? अरे वा, म्हणजे तुम्ही तर आता हळूहळू वाक्य तयार करायला लागणार आहात. एक नंबर. यासाठी स्वतःला एक छान शाबासकी द्या बघू. एक दोन तीन, शाबास. अरे वा. पण ज्यांना जमलं नसेल त्यांनी काळजी करायचं कारण नाही, कारण आपल्याकडे काय आहे? ज ची वाक्य. जिजाऊंनी जनतेमध्ये जिद्द जागवली. जाऊबाई जोरात. जनाईचे जायफळ जहाजाने जपानला जाते. जुम्मनने जोत्याला जाळी जोडली. जवाहर जालन्यात जाऊन जेवला. चला आता ज गिरवायला सुरू करूयात. पुन्हा लक्षात ठेवायचं, गिरवताना ज चे दोन्ही उच्चार करत ज गिरवायचा आहे. सुरू करूयात.
झोप नाही ना आली? कारण झोपेला घेऊन झ हे अक्षर आलंय. चला झटपट झ शिकूयात. या झचे पण दोन उच्चार आहेत, झ आणि झ. पण झ या उच्चाराचे शब्द तुलनेने कमी आहेत. चला पटापट झचा सराव करूयात दोन्ही उच्चारांचा. झ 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 झ. आज तर घड्याळाला पूर्ण वेळ सुट्टी आहे, कारण आपण आत्तासुद्धा एक खेळ खेळणार आहे. मी काय करणार आहे, तुम्हाला एक सारणी दाखवणार आहे, म्हणजे टेबल. त्या सारणीला दोन कप्पे आहेत, एक पिवळा कप्पा आणि एक निळा कप्पा. आता मी जे तुम्हाला शब्द सांगणार आहे त्याचा नीट उच्चार ऐकून तो जर झ या उच्चारापासून सुरू होत असेल तर तो तुम्हाला ठेवायचा आहे पिवळ्या कप्प्यामध्ये, आणि तो जर शब्द झ या उच्चारापासून सुरू होत असेल तर तो ठेवायचा आहे निळ्या कप्प्यामध्ये. नीट ऐका हां, झ पिवळा कप्पा, झ निळा कप्पा. म्हणजे मी समजा म्हटलं झोप, तर ते तुम्ही कुठल्या कप्प्यात ठेवणार? झोप म्हणजे पिवळ्या कप्प्यात. समजलं? करू सुरुवात? चला, पहिलाच शब्द झोप, पिवळा कप्पा. झांजा, झेंडा, झालर, झिंग, झारखंड, झाड, झुंबर. कोणाचे कप्पे बरोबर भरले? ज्यांचे बरोबर भरले त्यांचं तर कौतुक आहेच, पण ज्यांचा काही गोंधळ उडाला असेल किंवा त्यांना झचा उच्चार कळला नसेल त्यांना निदान कळलं तरी झचा नेमका उच्चार कुठला वापरायचा आहे ते. म्हणजे हा खेळ खेळून दोन्हीकडून फायदाच, एकीकडून तूप एकीकडून साखर. चला, आज आपण थोडासा बदल केलाय. आधी आपण झ हे अक्षर गिरवणार आहोत आणि नंतर झ ची वाक्य पाहणार आहोत. चला तर मग आधी झ हे अक्षर गिरवायला सुरुवात करूयात.
झुंझुमुंजीला झोपडीतील झाडलोट झटझट झाली. झरझर झऱ्याने झाडाला झोडपले. झुल्यावर झुलताना झोक गेला. झालभर झिंग्यांसाठी झुंबड उडाली. झकपक झब्यातलो झक्कास झील. हे शेवटचं वाक्य आहे ना, हे खास मालवणी भाषेतलं. म्हणजे भाषा मराठीच, पण कोकणातल्या मालवण प्रांतामध्ये ती अशा विशिष्ट पद्धतीने वापरली जाते. मराठी भाषा ही वेगवेगळ्या प्रांतामध्ये वेगवेगळ्या विशिष्ट पद्धतीने वापरली जाते. विदर्भात वेगळी, मराठवाड्यात वेगळी, पुणेरी वेगळी, नागपुरी वेगळी, सोलापुरी वेगळी, बेळगावी वेगळी, गोंडी वेगळी, नामदेवी, चंदगडी आणि बऱ्याच. म्हणजेच मराठी ही एक भाषा असली तरी प्रत्येक प्रांतानुसार त्याचा लहेजा, ढंग, ढब, पद्धत ही बदलत राहते आणि त्या भाषांना आपण म्हणतो मराठीतल्या बोलीभाषा. आता मी आले हे साधं वाक्य तुम्ही तुमच्या बोलीभाषेत कसं म्हणता, मला टिप्पणी पटल म्हणजे कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की सांगा, म्हणजे आपल्या बोलीभाषांचा आनंद आपण सगळे मिळून घेऊ शकतो. या या महाशयांची तोंड ओळख करून घेऊयात. मागच्या वर्णमालेमध्ये जसं आपण जीभ टाळूला लावून ग या अक्षराचा उच्चार जीभ न हलवता नाकातून केला होता, तसंच या महाराजांचे ज या अक्षराला घेऊन <clears throat> जीभ टाळ्याला लावून जीभ न हलवता नाकातून ज चा उच्चार करायचा, म्हणजे हम्म. त्यामुळे हा उच्चार कधी य ऐकू येतो, कधी न ऐकू येतो, कधी न ऐकू येतो आणि मग ऐकणाऱ्याचा गोंधळ उडतो आणि उच्चारालाही अवघड. म्हणून हे महाशय मराठी भाषेतून हळूहळू नामशेष होत राहिले आणि यांची जागा एका स्वराने घेतली. त्या स्वराला आणि पुन्हा एकदा या महाशयांना आपण स्वराच्या व्हिडिओच्या वेळेस नक्की भेटूयात.
आज आपली तालव्य म्हणजे टाळूला जिभेने टपली मारून होणारे उच्चार आणि दंत तालव्य म्हणजे दातांवर दात ठेवून आणि जिभेने टाळूला टपली मारून होणारे उच्चार अशा उच्चारांची वर्णमाला शिकून पूर्ण केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. आता भेटूयात पुढच्या वर्णमालेच्या वेळेस. तोपर्यंत जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.